चिंतन श्री गुरुदेव दत्त. आमच्या गोलेगाव नगरीचे सर्व भाविक भक्त व ज्या गोलेगावमध्ये श्री संत जनामाईच्या वास्तव्याने पवित्र झालेली जी नगरी आहे, या नगरीचे देवस्थानचे संस्थानचे पुजारी श्री मठाधिपती श्री दिगंबर शिवभारती महाराज यांच्या संकल्पनेतून दरवर्षी, यंदाचं हे चौथं वर्ष आहे, श्री क्षेत्र गोलेगाव येथून श्री संत जनामाईची पायी दिंडी पालखी सोहळा श्री क्षेत्र जांभूळबेट येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात उत्साहाच्या वातावरणामध्ये यावर्षी निघून सदर दिंडी ही गोलेगाव येथे जनामाईची पूजा व आरती करून प्रस्थान करते व गोलेगाव पाटी येथे चहा पाणी, गोलेगावमध्ये चहा पाणी व दिंडीचा सन्मान करून दिंडी पुढे प्रस्थान करत असते. नंतर मौजे किरोडा येथे गावकऱ्यातर्फे दिंडीचा सन्मान केला जातो. तिथून पुढं मौजे बेनाळ, तिथून पुढं मौजे आजमवाडी व लोहा मोड येथे या ठिकाणी आमच्या दिंडीचा सन्मान करून आम्हाला चहा पाणी फराळाची व्यवस्था करून परत दिंडी लोह्यातून मार्गक्रमण करत असताना दुपारचं भोजन लोह्यामध्ये दिलं जातं, ते घेतलं जातं व तिथून पुढं सुभाषनगर येथे थोडा विसावा देऊन नंतर सातेगाव, बेटशिवणी व आयनवाडी येथे श्री संत जनामाय पायी दिंडी पालखी सोहळा व जनामाईचा मुक्काम मौजे ऐनवाडी, तालुका पालम येथे राहतो. सदर दिंडीचा सकाळी उठून तिथे चहापाणी घेऊन सदर दिंडी मार्गक्रमण करत असताना मौजे पालम येथे फराळाची व्यवस्था केली जाते व तिथून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त, मायमावल्या, लहान थोर मंडळी सामील होऊन सदर दिंडी जांभूळ बेट येथे जाते. तिथे गंगेमध्ये सगळ्यांनी स्नान केल्यानंतर तिथं काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण देऊळगावकर महाराज यांचे आयोजित केले जाते व त्या ठिकाणी काल्याचे कीर्तन संपल्यानंतर जांभूळ बेट येथे सोमेश्वर वासियांतर्फे व आरखेडवासियांतर्फे महाप्रसाद सर्व दिंडीला दिला जातो व सर्वांची व्यवस्था फराळ जेवण करून तिथून परत दिंडी श्री क्षेत्र गोलेगावकडं परत फिरते. यावर्षी फार मोठ्या प्रमाणात भाविक भक्त, मायमावल्या यांनी दिंडीला प्रतिसाद दिलेला आहे. लहान थोर मंडळी सुद्धा दिंडीमध्ये सामील झालेला आहे. यावर्षी परत भाविक भक्तांची संख्या वाढल्यामुळे पुढच्या वर्षी सुद्धा या दिंडीचं मार्गक्रमण होत असताना मोठ्या प्रमाणात या दिंडीचं प्रयोजन होईल अशी आम्हाला आशा वाटते. या दिंडीला ज्या ज्या ठिकाणी सन्मान केला, फराळ दिला, त्या सर्व भाविक भक्तांचे आमच्या मठाचे मठाधिपती श्री दिगंबर शिवभारती महाराज व देवस्थानची जी कमिटी आहे या कमिटीतर्फे सर्व विसावाधारकांचे, सर्व फराळ देणाऱ्यांचे, जेवण देणाऱ्यांचे यांचे आभार मानून हा दिंडी सोहळा आम्ही समाप्त करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.